सर्वांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1. पाहिजेत अल्पसंख्याक दर्जाप्राप्त इदारे बहेबुदी ए निस्वान, शहाबाजार, औरंगाबाद संचलित अलमीर सेकंडरी स्कूल, रोशन गेट, छत्रपती संभाजीनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या शाळेमध्ये 100% अनुदानित तत्वावर कनिष्ठ लिपिक या पदाची जागा त्वरित भरणे आहे. मित्रांनो, शाळेचे नाव दिले आहे, सेकंडरी स्कूल, ॲड्रेस आहे रोशन गेट, छत्रपती संभाजीनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या शाळेमध्ये म्हणजेच ही शाळा 100% अनुदानित आहे. या अनुदानित शाळेत कनिष्ठ लिपिक या पदाची पदभरती करण्यात येत आहे किंवा कनिष्ठ लिपिकाचे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रांसह मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर या ठिकाणी जे काही इच्छुक उमेदवार आहे आपल्या शैक्षणिक पात्रतेनुसार, अशा इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रांसह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह मुलाखतीसाठी स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. मुलाखत ठिकाण, मुलाखतीचे ठिकाण अलमीर सेकंडरी स्कूल, रोशन गेट, छत्रपती संभाजीनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मुलाखत दिनांक, मुलाखतीचा दिनांक दिला आहे 17/5/2025, म्हणजे 17 मे 2025. वेळ दिली आहे सकाळी 11 वाजता. अनुदानित तत्वावर. रिक्त पदाचा तपशील दिला आहे. अनुक्रमांक 1, शैक्षणिक पात्रता BA/BSc/BCom. BA असेल तरी चालेल, BSc असेल तरी चालेल किंवा BCom असेल तरीसुद्धा चालेल. पद आहे कनिष्ठ लिपिक. शाळा माध्यम, शाळेचे माध्यम आहे उर्दू माध्यम. पदसंख्या एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना टीप, MSc IT व मराठी आणि इंग्रजी टायपिंग असल्यास प्राधान्य. ज्या उमेदवारांकडे MSc IT आहे व मराठी आणि इंग्रजी टायपिंग ज्यांच्याकडे हा कोर्स केलेला आहे, अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. अध्यक्ष ऑब्लिक सचिव ऑब्लिक मुख्याध्यापक, इदारे बहेबुदी ए निस्वान, छत्रपती संभाजीनगर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. जाहिरात क्रमांक 2. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. मान्यता दिनांक 13/3/2025, 13 मार्च 2025. पाहिजेत संस्थेचे नाव, संस्थेचा कोड दिला आहे श्री म्हाळसादेवी चॅरिटेबल सोसायटी, ॲड्रेस जठारपेठ, अकोला. शाळेचे नाव फुलपाखरू मराठी प्राथमिक शाळा, जठारपेठ, अकोला. 100% अनुदानित. मित्रांनो, या शाळेमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती करण्यात येत आहे. संस्थेचे नाव दिले आहे श्री म्हाळसादेवी चॅरिटेबल सोसायटी, जठारपेठ, अकोला आणि शाळेचे नाव आहे फुलपाखरू मराठी प्राथमिक शाळा आहे. ॲड्रेस जठारपेठ, अकोला. 100% अनुदानित आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात तक्त्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, माध्यम मराठी. पद किंवा पदाचे नाव, एक पद आहे पूर्णवेळ शिक्षक. पूर्णवेळ शिक्षकाची जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन नियमाप्रमाणे मानधन या ठिकाणी मिळणार आहे. वर्ग पहिली ते चौथी किंवा वर्ग पहिली ते पाचवीपर्यंत या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे. विषय, सर्व विषय पहिली ते पाचवीपर्यंत या ठिकाणी शिकवायचे आहे शिक्षकाला. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता HSC D.Ed म्हणजेच 12वी D.Ed ही शैक्षणिक पात्रता आहे या पूर्ण वेळ शिक्षक या पदासाठी या ठिकाणी. प्रवर्ग, जातीचा संवर्ग SCBC. एकूण पदे एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. फुलपाखरू मराठी प्राथमिक शाळा, जठारपेठ, अकोला येथे 100% अनुदानित पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. सूचना 1, अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TAIT प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिली आहे https://TAITTET2022.mahateacherrecruitment.org.in या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. तर मित्रांनो, ही जाहिरात दिल्याप्रमाणे या जाहिरातीमध्ये ज्या उमेदवारांनी 2022 TAIT Teachers Aptitude Intelligent Test म्हणजेच शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 ही परीक्षा दिली असेल, असे उमेदवार या ठिकाणी अर्ज करण्यासाठी पात्र आहे किंवा जे उमेदवार या ठिकाणी प्रविष्ट झाले होते या परीक्षेसाठी, तर अशा प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिली आहे या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. म्हणजे ज्या उमेदवारांनी 2022 टेट एक्झाम दिली आहे, तसेच हे जे संकेतस्थळ दिले आहे या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. 2, इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. तर या ठिकाणी शिक्षक भरती सुरू आहे. दिनांक 8 मेपर्यंत तुम्हाला पसंतीक्रम जाहिरातीनुसार द्यायचे होते. ज्या उमेदवारांना ही जाहिरात 1 ते 5 करिता आली असेल, त्यांनी पसंतीक्रम नोंदवलेलेच असेल. त्यानंतर मुद्दा क्रमांक 3, इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी या गटातील पदांसाठी शिक्षक, सॉरी, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TIT परीक्षेपूर्वी शिक्षण पात्रता परीक्षा म्हणजे TET, Teachers Eligibility Test oblique CTET, Central Teachers Eligibility Test उत्तीर्ण असणारे उमेदवारच अर्ज करू शकतील. म्हणजे इयत्ता 1 ते 5 या गटातील शिक्षक पदासाठी. डिसेंबर 2022मध्ये CTET करिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र TIT परीक्षेनंतर लागलेला असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. म्हणजे जे उमेदवार CTET परीक्षा टेट 2022 नंतर उत्तीर्ण झाले, टेट परीक्षा झाल्यानंतर या CTET परीक्षेचा निकाल लागला होता, असे उमेदवारसुद्धा या ठिकाणी अर्ज करण्यास पात्र ठरतील. त्यानंतर शेवटचा मुद्दा क्रमांक 4, शिक्षक भरतीकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरतीच्या सविस्तर जाहिरातीसाठी पवित्र प्रणालीच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. तर जे काही उमेदवार शिक्षक भरतीकरिता अर्ज केले आहे, अशा उमेदवारांनी, अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरतीच्या सविस्तर जाहिरातीसाठी पवित्र प्रणालीच्या संकेतस्थळाला भेट द्यायची आहे. अध्यक्ष श्री म्हाळसादेवी चॅरिटेबल सोसायटी, ॲड्रेस जठारपेठ, अकोला. मोबाईल नंबर, संपर्क क्रमांक 8888845341. क्रमांक 3, श्री उद्धवराव गोलाईत चॅरिटेबल ट्रस्ट संचलित श्रीमती लीलाबाई गोलाईत इंग्लिश मीडियम स्कूल व लीलाई मुलांचे वसतिगृह, पथरड या ठिकाणी शिक्षक ऑब्लिक शिक्षिका भरती करण्यात येत आहे. शिक्षक ऑब्लिक शिक्षिका पाहिजे. शिक्षण क्षेत्रात काम करण्याचा आनंद व करिअर शोधणाऱ्या व्यक्तींना उत्तम संधी. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. शिक्षक ऑब्लिक शिक्षिका, शैक्षणिक पात्रता BA comma MA comma BSc comma MSc D.Ed oblique B.Ed. म्हणजेच या ठिकाणी BA D.Ed चालेल, BSc D.Ed चालेल किंवा BA B.Ed चालेल, MA B.Ed चालेल, BSc B.Ed चालेल किंवा MSc B.Ed चालेल. पदसंख्या एकूण 8 जागा या ठिकाणी शिक्षक ऑब्लिक शिक्षिका या पदांच्या भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद क्लर्क, शैक्षणिक पात्रता BA किंवा BCom with knowledge of computer. BA असेल तरी चालेल, कम्प्युटरचे ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर BCom असेल तरी चालेल आणि BCॉमसोबतच कम्प्युटरचे ज्ञान आवश्यक आहे. पदसंख्या एक जागा. त्यानंतरचे पद आहे वसतिगृह वार्डन बॉय. शैक्षणिक पात्रता SSC, SSC, HSC, any graduate, 10वी, 12वी किंवा ग्रॅज्युएट असेल तरी चालेल. पदसंख्या एक जागा. त्यानंतर आहे पद स्वयंपाकी.
निवासी वसतिगृह स्वयंपाकी कामाचा अनुभव असणाऱ्यास प्राधान्य. म्हणजे वसतिगृहात, निवासी वसतिगृह स्वयंपाकी कामाचा अनुभव असणाऱ्या उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. पदसंख्या एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना: Teaching experience, maths, science, English will be preferred. तर या ठिकाणी शिकवण्याचा अनुभव असणाऱ्या, शिकवण्याचा अनुभव म्हणजेच गणित, विज्ञान आणि इंग्रजी विषय शिकवण्याचा अनुभव ज्या उमेदवारांना आहे, अशा उमेदवारांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत आहे. 27/5/2025, म्हणजे 27 मे 2025. टाईम, वेळ दिला आहे 9 AM to 1 PM. सकाळी 9 वाजेपासून ते दुपारचे 1 वाजेपर्यंत मुलाखत या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. पत्ता आहे, मुलाखतीचा पत्ता: पत्राड बु, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. पहिला संपर्क क्रमांक दिला आहे 9595249585 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 8530389293. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.